ह्याच्या मामाचा गाव पण आमचा अशोक असा ना, त्याचा मामा ह्यो, त्याचो मामा अशोकचो, अशोकचो मामाकडे, अशोक त्याचो मामा ह्याचो. हो गपरो मग नाही, मी नाही, माझा तर बजेट आताच देतले आड्याक लावल्यान.
नाही. तेवढा तर बनताच ना.
नमस्कार मंडळी, मी aarushree sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आम्ही ही वही केलं आणि मी आता जाते माहेराक. माहेराक होता तर आत्या आणि इली असा, मी म्हटलं जाऊन येऊया चुनवऱ्याक जरा. माई बोलली जेवकच ये आज, तर मी जेवू जातोय. हे नाही येत असत, हे देवपूजा वगैरे करूच्या बोलले, म्हटलं घराकडे आज राहतोय आणि माका कंटाळा येलेलो असा. काय बोलताय? डबे हा. आणि आपण येता येता कसा म्हणजे आजचो डेली ब्लॉगच असा, येता येता कसा तर नागपंचमी इलेली असं जवळ, मग कसा तर त्याच्यासाठी लाहे वगैरे काय काय लागताला तर घेऊन येऊचा असा. मग येता येता हाताबरोबर आपण घेऊन येतोय, कारण 2 दिवसावरती नागपंचमी असा, उद्याचं आणि परवाचं दिवस, परवा नागपंचमी असा. तर चला आपण आज जाऊया चुनवऱ्याक. चला येताच काय?
नाही, तो डबं घेऊन जा बोलली आई.
मोबाईल असा त्याच्यात नीट ठेवा. आणि शर्ट देखो कौन सा पहना है,
माझा टी शर्ट.
जो तेरा है वो मेरा है, जो मेरा है वो मेरा है.
पण जो तेरा है वो तू पहनती नहीं. तुझा ते घाल ना. चार दिलंय मी एका.
माका ना आवडत ना, माका तुमचे आवडतं झालो. मी चुनवऱ्याक असं ओमकारचे शर्ट घालायचंय, पण ओमकार गाई घालायचो लय, हे नाही घालत.
विमान.
कित्याक हो तुम्ही माका ओरडत नाही तुमची टी शर्ट घातल्यार? काय लहान पोरासारखं विमान बघताय? हा,
माका बरा वाटतं विमानात.
पण तुम्ही माका कशाक नाही ओरडत मी तुमची कपडे घातल्यावरती?
नाही ओरडत काय.
घाबरतात? <laughs> मग
शा हो, जा, जाऊन ये लवकर, आपल्या गॅस पुरा करूचा.
चला
चला.
बाजारात भेटलो दररोज प्रमाणे. टाक दोनच काकडे कोणाक पुरतले?
चल नाश्ता दे.
आ माझे हा पिशवी दोन काकडे कोणाक पुरतले?
तुका नाही माका.
<laughs> बाकी काय कोण?
चल नाश्ता दे आता चल.
चल पंकजाकडे जा. तर आम्ही आता नाश्ता करून इलो पंकज वर्धम. मुन्ना सुट्टीवर असं वाटतं रे.
गणपती गणपती डायरेक्ट येतलो.
हे थंय तीन टकली बघ कोणाची तरी दिसतात थंय आतमध्ये. उसळ पाव सांगितलंय मी आणि ह्यांना सांगितलंय ना असा वडापाव.
मला चण्याची आहे ना, चण्याची आवडतं मला.
इकडे रस्सा पाहिजे, रस्सा.
तू खाऊया खा थोडीशी.
कंटाळा येतो मग.
तर ह्याची स्पेशल ट्रीटमेंट असता. ट्रीटमेंट नाही काय बोलतात ते का, कारण प्रत्येक जणांका ना ह्याच्यातच चटणी देतात, पण ह्यो त्या दादाक जाऊन दररोज सांगतलो, पण आता त्यांका समज आता वेगळी चटणी देऊ गोय ती, त्याच्यामुळे वेगळी असता.
रोजचा गिराईक.
रोजचा गिराईक असता, दररोज येऊन बसत असलो हय. तर चला आता घरात जाऊया, नाश्ता वाश्ता करून झाला.
काय करायला जाऊया? माझे 4 कॅट बरे मागच्या याचे.
ते नंतर देते.
हां, नंतर कधी? नंतर मी काय नाही, घरात घेऊचंही नाही.
<laughs> चल मग जाऊया.
चल
तर लास्ट टाइमला प्रॉमिस केलेलं आहे, तर आता पूर्ण करूचा लागतला. एकुलता एक भावच असा ना.
चला.
तू येऊ नको
हो,
काका. ते हा एक हो गप्रो मग नाही, मी नाही, माझा तर बजेट आताच देतले.
एक बबली घे, बबली घे. नाही, बबली घे ना, बबली घे ज्योती, बबली घे ना.
2 3 4 मग एक कमी करतलय मी.
नाही नाही, चल.
चल ये.
ओके,
हे बघा दाखवते, बंद कर. 4 झाला पूर्ण, बोलायचं नाही नंतर, समजलं?
thank you.
ए हे घे ना ताई आणि येईल त्यांच्यासाठी असं हे चिप्स वगैरे.
प्लीज घे ते ग्रीनवाले घे.
हां, आणि ते वालेले रेड वाले, ते ऑरेंजवाले.
काम काढ. आजची सोय झालेली आहे.
किती बघा
चला,
खाड्याक लावल्यान.
तेवढा तर बनताच ना, येतला 2 महिन्यान.
ना काही ना काही चेंज.
<laughs> तो आता 1 वर्षाने आले ना, मग 2 वर्षांनी. हे बघा 2. मी ज्या ज्या वेळी सुनावरे घेते त्यावेळी लाईट गेलेलीच असता.
दिसत दिसतो आम्ही.
दिसतं पण थोडं कमी दिसतंय. बघ काय दिसत
हा काही दिसत. मग कशात घेतस?
अशीच असू देत.
व्हिडिओ मध्ये.
हा असंच टाकते.
अरे असं काय?
ताई बघ दिसता. तर मित्रांनो आता 3 वाजले असत. सर्दी झाली त्याच्यामुळे डोक्यात जरा जाम झालेला, त्याच्यामुळे गोळी घेतलंय सॅरेडॉनची आणि झोपले जरा वेळ. आता ओमकार बोललो हेका जाऊन येऊया सड्यावरती. पप्पा गेले सड्यावरती, भुईमुगात गेलेत ना रे, मग तकडे जाऊन येतो. भुईमुग घातलं होतं, बघूया कसं काय झालं आता.
नाही घेतलं छत्री.
हा राहू दे भिजूया.
तर पहिल्यांदा घराकडे येलो. भुईमुग पण त्या साईडलाच असतो तसो. काही काजी लावलेले आहेत आमचे खरंच. काही काहीतरी पडवळाचा ह्या लावलेला आणि पप्पानी त्या दिवशी पडवळ लागलेले म्हणून सांगत होते. <clears throat> बघूया कसलं काय काय लावले. आणि आता हे तवशाचे वेली अशी वाटतात, सॉरी हे असा वाल, असा वाल लावलेली. <coughs> आणि पुढे काय काय लावले त्या. हा बघा अळूवडे, अळूचा माडाच्या खाली लावल्याने. हा ही फुलं बघा भारीच वाटतात ना. ही बघा काय मस्त. ह्याच्याच बरोबर पडवळ अमनस पण लावलं ना. हे बघा पडवळ 2-3 कुसली आहेत, काढूक नाही. आमच्याकडे कोण खायत नाही, आता घेऊन गेलं असतंय. चिकूचा केवढा छोटा झाड असा हे बघा, कडे लागला, मुळातच लागला चिकू.
अजून एक उरला.
हे एक असा
हो.
लपला आहे, एवढा छोटासा झाडाक 2 लागले. तर मित्रांनो हे बघा भुईमुग रुजान इलो आणि खूप पातळ इलो, म्हणजे खूप कमी इलो, पाऊस पडलो त्याच्यामुळे.
पाऊस पडलो.
सगळीकडे असाच झालेला असा. आणि ज्या साईडला असं पाणी साचतं ना त्या साईडला तर कमी एकदम एक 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 दोन दोनच दिसतले. काहीतरी थोडीफार पातळ दिसतं असं. लई नुकसान होतं.
लाईनीत इलो.
हां लाईनी दिलं पण ते असे लाईनीतच घालतो ना असं टक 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 करत. तर ह्याच्यानंतर आता थोड्या दिवसांनी ह्या जर रान वाढला तर नडणी केली जाते रे, म्हणजे काय रान काढून त्याच्यावर खत घालतात आणि मग नंतर हे करतात, काय म्हणतात त्याला, असा कुठे भर घालतात, भर घालू बघूया तर अजून.
बर. त्याच्यानंतर शेंगे खातात.
पण त्याच्यासाठी खूप वर्ष लागतात ना पहिले. हा
नाही तर काय भेटता खूप आल्याच्या काय माती सगळं खातले काय.
मग आता सांगतोय खूप वर्ष लागताला पहिला. तर चला आज आपण जाऊया घरात.
पाऊस येता घराक येता.
आता सध्या घरात जाऊया. कसलं बघा अंधारी केला ना, आणि आम्ही काय हलवत नाही. पप्पांनी पडवळ कापून आणलं नाही.
दाखव.
<laughs>
टकला दाखवता.
काय गो, जाऊया जातलो.
जाऊया, पाऊस येतो काय सांगू शकत नाही.
धर. आता येऊन बस.
द्या. तर मित्रांनो आपण आता घरात चाललो, वाजले 4:30. तर आता सगळ्यांका बाय बाय करूया.
बाय बाय नाही, चला लवकर.
बाय बाय.
चायचे पेलेच घेऊन येला, चाय पित होता.
परत कधी येणार?
यशवी ह्या मोठा ताई आत्या मुंबईवरसून येल्या. ह्यो कार्टो
चल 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 सोडू चल.
दादा.
ह्या काय दाखवल्या फॉरेनर असा.
फॉरेनर.
पप्पा बसले थंय.
पप्पा दिसत.
येतो गो. ह्याच्या मामाचा गाव पण आमचा अशोक असा ना, त्याचा मामा ह्यो, त्याचो मामा अशोकचो, अशोकचो मामाकडे, अशोक त्याचो मामा हेचो.
ही भाजी.
हा ही भाची.
ही बाची.
चला.
चला, aarushree Sawantला सोडायला दोन कुत्रे पण आले.
लय बोल. हा चला. थंय आमकां ना कोलो दिसलो. माझा भाव सांगता तो कोलो गो, कोलो कोलो.
ए कोल्या,
तो बघ, तो बघा, तो बघा पळालो तो बघा.
ये लवकर, खाऊक देतोय.
खाऊ देत तुला. ह्यो ह्यो आता माका विरणी सोडू जाता, कारण ह्याची गाडी विरणवरती असा, मग तो विरणवरसून गाडी घेऊन येईल. तर मित्रांनो आपण नागपंचमीची सगळी तयारी करून आताच घेऊन जातो लाहे वगैरे. आणि आज मिक्स पुलाव बनवचा, मग त्याची भाजी घेऊन जातोय. आणि याच्यात थोडं त्यांका खाऊ घेतलंय, कसुरी मेथी आणि वगैरे असं काय काय असा. तर आपण आता घरात जाऊया. तर हे बघा इल्या इल्या हय वाटच बघत जातास काय बरोबर.
आम्ही सगळेजण तुझी वाट बघतो.
<laughs> कामावर जाणार आम्ही रश्शे घेऊन इलय.
काम अर्धा रावला ना. वा, म्हणूनच थांबलेलो आम्ही.
होय काय? चला मग आता आपण ह्या करूया पूर्ण. तर मित्रांनो बरेच वर्षांनी म्हणजे एक वर्षांनी आत्याकडे गावात गेलेली आणि आजचा एकच दिवस होती, त्याच्यासाठी म्हटलं जाऊन येऊया. ती सांगत होती रवाक म्हणजे आजचा एक दिवस राहणार असते आणि उद्या जाणार असते ती तिच्या माहेराक नाही सॉरी सासरी. पण हकडे कामं होती थोडीफार, मग म्हटलं जाऊन फक्त भेटा येऊया. मग सकाळी गेलेलं आहे आणि संध्याकाळी आता किती माझ्या मते 6:15 वाजले असले. घरातून किती 4:30च्या आसपास काहीतरी निघालेलं आहे, पण सगळं बाजार बिजार घेईपर्यंत थोडं टाईम लागलो. तर मित्रांनो आजचं व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.